नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर शुभ सोमवार. आज शेवटचा सोमवार असल्याने तुम्हाला महादेवाचं दर्शन देणार आहे मी. संभाजीनगरमध्ये पिसादेवी व पळशी गावाच्या मध्यभागी जे स्थापित मंदिर आहे पारदेश्वर, तर ते मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तर गेटच्या मध्ये एंट्री आल्यावर खूप मोठं मंदिर दिसतं हे बघा. महादेवाचं लांबूनच दर्शन होतं. व डाव्या साईडला वट यक्षिणी मातेचं मंदिर आहे. इकडे नवग्रह शनी महाराजांचं मंदिर आहे. इकडे मोठे यज्ञकुंड केले छान. लगेचच त्याच्यासमोर सरस्वती मातेचं मंदिर आहे. व इकडून एंट्री आहे त्या मंदिराची, पारदेश्वर महादेवाची. तर इकडे मोठा नंदी दिसतो आपल्याला. खूप छान नंदीची स्थापना केलेली आहे. तर हे बघा, ही पिंड आहे महादेवाची, पारदेश्वर. तर खूप छान पिंड आहे, पण ती सजवल्यामुळे दिसत नाही आहे. पण सजावट पण खूप छान करता इथं आणि खूप सजवता पण खूप छान इथं सजावट छान केली राहते. डाव्या साईडला गुरुदत्तांची मूर्ती व उजव्या साईडला गणपती अशी स्थापना केलेली आहे. लगेचच इकडे बाहेर निघाल्यावर इकडे देवींचं दर्शन होतं. तर सप्तशृंगी माता, रेणुका माता, तुळजाभवानी माता व अंबा माता अशी स्थापना केलेली देवींची. तर खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यावर. तर हे बघा, इकडे दर्शन घेतल्यावर लगेचच इकडे आल्यावर लक्ष्मी कुबेर मंदिर आहे, पण ते बंद राहतं, त्याची एवढी मला माहिती नाही मिळाली. आणि एका साईडला हनुमान मंदिर आहे. तर खूप छान परिसर आहे. आल्यावर एक तास इथून निघू वाटत नाही, खूप प्रसन्न मन होतं इथं आल्यावर. जागा पण खूप मोकळी बसायला वगैरे. इकडे हनुमानांचं मंदिर आहे व इकडे श्रीयंत्राची पण खूप छान स्थापना केलेली आहे. तर हे बघा, असा परिसर वाटतो खूप भव्य. इकडे श्रीयंत्र, नागदेवता व प्राणी असे छान लावले. पहिले पाण्यात होते हे श्रीयंत्र. तर खूप छान आहे. तुम्हालाही असे मंदिरांचे जर व्हिडिओ पाहायला आवडतील संभाजीनगरमधले तर नक्की मला कमेंट्समध्ये टाका, तर मी टाकत जाईल व्हिडिओ. व आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. लगेच इकडे बाहेर निघाल्यावर म्हणजे गेटच्या कंपाऊंडच्या आतच आहे. तर छान पिंडीची स्थापना केली आहे याच वर्षी. तर तिकडे खूप महिला येतात दर्शनाला व पूजेला. व बाहेर निघाल्यावर खूप इथं स्टॉल वगैरे लागलेले राहतात. पहिले एकच दुकान लागायचं, एक किंवा दोन, तर आता खूप हे वाढली इथली. व अजून काम चालू आहे मंदिराचं, तर खूप छान वाटेल नंतरही. तर तुम्हीही नक्की दर्शनाला या व कसा वाटला व्हिडिओ तेही सांगा. व तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट्समध्ये टाका व अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन मी व्हिडिओ टाकणार आहे. धन्यवाद.